अधिकारी उपस्थित होते. सध्या राज्य पातळीवर कार्यरत असलेल्या दि पुणे पोस्ट अँड टेलिकॉम को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा विस्तार आता देशपातळीवर केला जाणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष उमाकांत वालगुडे यांनी दिली. ते पुण्यात आज पत्रकार परिषदेत बोलत होते. संस्थेने नुकतंच 105व्या वर्षात पदार्पण केलं असून सभासदांच्या आणि खातेदारांच्या हितासाठी संचालक मंडळ कटिबद्ध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्या दृष्टिकोनातून सभासदांना वाढीव लाभांश देण्यापासून ते दरवर्षी दर्जेदार वस्तू भेट म्हणून देण्यापर्यंत अनेक निर्णय घेतले जात असल्याचं वालगुडे म्हणाले. संस्थेचे सध्या 3000 सभासद असून 48 कोटी रुपयांच्या ठेवी असल्याची आकडेवारी त्यांनी दिली. सभासद आणि ठेवीदारांसाठी दरवर्षी अनेक सामाजिक हितकारक योजना अंमलात आणल्या जात असल्याचं त्यांनी सांगितलं. श्रीराम.